Three, two, one. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे,
गाडीचा तुला सांगायला मग.
आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत छान स्वागत आकाश सिंधी व्लॉग्सला. तर मित्रांनो, आज तारीख आहे बघा किती, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर मित्रांनो, आज उद्या चौदा पंधरा तारखेला आपले तर दहीहंडी आहे. दहीहंडी कुठली? तर दहीहंडी शिवशंभू प्रतिष्ठा, म्हणजे त्यांचं दुसरं वर्ष आपलं प्रेम जाधव आणि साहिल जाधव यांची दहीहंडी. तर खतरनाक सिरीज आणली कोणती, ए के फोर्टी सेवन सिरीजचं नाव आहे. तर मित्रांनो, दहीहंडी म्हणजे त्यांचं एक दिवस अगोदर असं दरवर्षी, म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी चालू केली, तर ह्या वर्षी त्यांनी एक वर्ष एक दिवस अगोदर दहीहंडी ठेवलं. तर पंधरा ऑगस्ट आपले स्वतंत्र दिनानिमित्त म्हणजे त्यांनी दहीहंडी पण ठेवली. म्हणजे डेकोरेशन तर मला वाटतं तिरंगा स्पेशलच काहीतरी असणार आहे. आणि त्यात पंधरा ऑगस्टला, दर पंधरा ऑगस्टला आपण जातो कुठं, P M P college, Pratap Singh Mohite Patel Patil कॉलेजला जातो झेंडा वंदन करायला. तर सुरेश भैया, मी आणि फिरोज मनेरी येतो तर आला तर नाही तर नाही, तर भैया आणि मी तर नेमकंच जातो. आणि त्यातल्या शिवशंभू प्रतिष्ठानची संध्याकाळी सहा वाजता दहीहंडी, तर एकदम खतरनाक दहीहंडी असणार आहे. मला दरवर्षीसारखं त्यांनी काहीतरी नवीन सिरीज आणले आणि खतरनाक वाजतो त्यांचा साऊंड. तर बघूया ह्यावेळेस त्यांचं नियोजन कसं सक्सेस होतंय का फेल होतंय, तर बघूया. त्यानंतर सोळा तारखेला आपले मोठे दहीहंडी असतात कारण सगळ्यात सगळ्यात जास्त. आणि सतरा ऑगस्टला आपल्याला एक लग्न आहे कोणाचं, आकाश लांडेचं. आणि दुसरी गोष्ट सतरा तारखेला एक दहीहंडी सुद्धा आहे, तर चंदू राखोंडेची, म्हणजे आपल्या मित्रमंडळाची. तर त्यानंतर अठरा तारखेला सुट्टी, एकोणीस तारखेला अजूनही दहीहंडी. तर कुठले आपले राम डोलारे आणि महेश आवतोडे यांची. तर बघूया दहीहंडी कोणती स्पेशल असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा तेव्हा कुठली दहीहंडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली करमाळा शहरात. तर चला मित्रांनो, न काय बोलता न काय करता, एक भेटू आजी तंबेच्या दारात. तर चला, मी काहीतरी काढतोय हो का. अरे नाही नाही, दिसलं दिसलं.
ते काय
अरे घातलंस मला असं मनाला खूप चांगलं वाटलं तू असं काहीतरी घाल, म्हणजे मी दिलेलं गिफ्ट तू घातले आज. पण असं खूप आनंद झाला रे मला ती घातल्यावर. म्हणजे एवढा प्रेम म्हणजे माझ्यावर, म्हणजे मी तुला जी गिफ्ट दिले ती तू घातले. ते एकदा आपल्या काय म्हणतो पब्लिकला दाखव.
दाखव की दाखवले की हे काय?
नाही नाही असं दाखव, म्हणजे एक तर असं एकदा असं म्हणजे मला खूप चांगलं वाटलं की तू ती घातले, म्हणजे मनाला एकदम असा आनंद फील होतोय.
हा दाखव. गबस.
तर मित्रांनो, लखन असं आहे की हे आपलं घर आहे, ह्याच्या शेजारी त्याचं ओंकार फोटोग्राफी स्टुडिओ आहे. तर नंबर नोट करा, कुठला नंबर, नव्वद शहाण्णव का चौऱ्याण्णव पाच.
नाही का?
तर कुठल्याही मुलीला नंबर घ्यायचा असेल तर चौऱ्याण्णव झिरो पाच तीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीसला फोन लावा.
काय अरे पोराला घ्यायचं म्हणजे खालचा नंबर लावा.
आणि पोरांना जर नंबर फोटो काय नव्वद शहाण्णव झिरो सहा चौऱ्याण्णव एकोणसत्तर. तर हे काही गोलपनगर आहे, गोलपनगरमध्ये हे काही वाय सी एम कॉलेज आहे, याच्या शेजारी वाय सी एम कॉलेज दिसतंय का? नाही दिसत, झाड आहे. तर लखन कोठाव इथं बसलेला असतो आणि त्यातलं त्याने माझी मी जी गिफ्ट दिली त्यांनी ती घातल्या, आज मला खूप असं चांगलं वाटलं.
रोजच घालतोय काहीच.
रोजच घालतोय. अरे अजून चांगलं वाटलं मला मनाला ही जरा असं. तर एवढं असंच प्रेम राहू दे माझ्या बहिणीवर, म्हणजे तुझ्या बायकोवर, दिशावर, हीच प्रेम शेवटपर्यंत राहून दे. तर चला मित्रांनो, भेटू आहे म्हणजे दारात.
तर मित्रांनो, जसं आज बुधवार आहे तर आपण इकडे चाललोय प्रसाद. तर गणपती बाप्पा मोरया.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे,
गाडीचं तुला सांगायला
आई जगदंबे.
तर मित्रांनो, ही आपली करमाळ्यातली लोकल आहे जी आपल्या जाती कुठं सोलापूरला. तर आता बी फोर थांबली तरी कधी द्यायची गाडी काय माहीत. तर आता वाजलेत बघा किती, आठ वाजून सव्वीस मिनिटांनी मी बसले जेऊर स्टेशन. दोन पाच, एक मिनिट, कॅमेरा क्लिअर करतो.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हैदराबाद
एक्सप्रेस.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन
तर ही बघा बी फोर आहे. तर आता गाडी येणार आहे थोड्या वेळात, तर बघूया आपण कशाला आलोय. मम्मीला घ्यायला आलो, बाकी काय तुम्हाला माहिती आपण मम्मीला सोडायला आलतो. तर आता घ्यायला आलोय. तर लोकल ट्रेन गेली, आता बघूया.
समय में प्लॅटफॉर्म
तर तरी पण खरं सांगितलं, जेऊर स्टेशन लय सुधारलंय पहिल्यापासून. तर तुम्ही बघू शकता, हे जेऊर स्टेशन आहे पूर्ण. लय लांब झाला काय जेऊर स्टेशन, बघा ना किती लांब आहे.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Hyderabad superfast express is
बघा तिथं पूल बिल झालंय.
on platform number.
तर चला मित्र, बघूया ट्रेन आल्याच भेटूया तुम्हाला. तर चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.